Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त bhushan gagrani यांनी पालिकेच्या विविध विभागाच्या अभियंत्यांसोबतच्या बैठकीत अधिकाऱ्यांचे कान टोचलेत. माहिती तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी फील्ड वर्कला पर्याय नाही. त्यामुळे फक्त कार्यालयात बसून समस्या सोडवता येत नाही. अभियंत्यांनी प्रत्यक्ष फील्डवर गेलं पाहिजे. त्यामुळे अडचणींची जाणीव होते आणि तातडीने तोडगा निघतो, असा रोखठोक सल्ला bhushan gagrani यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिलाय. पालिकेच्या रस्ते व वाहतूक, पाणी पुरवठा, इमारत परिरक्षण, नगर अभियंता, वास्तुविशारद, इमारत प्रस्ताव, पर्जन्य जलवाहिन्या विभागातील कनिष्ठ, दुय्यम, सहाय्यक आणि कार्यकारी अभियंत्यांशी गगराणी यांनी संवाद साधला. जे अधिकारी नागरिकांशी व लोकप्रतिनिधींशी संवाद साधतात त्यांना कमी समस्यांना सामोरं जावं लागतं, तर जे अधिकारी फक्त तोंड देखली कामं करतात त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्तम संवाद सर्वांनी ठेवावा असा सल्ला गगराणी यांनी दिला. यावेळी पालिकेचे सर्व अभियंते तांत्रिकदृष्ट्या सक्षम असल्याचंही ते आवर्जून म्हणाले. रस्ते, पाणी, वीज, घनकचरा व्यवस्थापन, पर्जन्य जलवाहिन्या या पायाभूत सुविधांमुळे मुंबईचा चेहरा मोहरा बदलला आहे आणि याचं श्रेय नक्कीच अभियंता वर्गाला द्यायला हवं, असंही गगराणी म्हणाले. मुंबईकरांच्या पैशाची बचत करणे ही आपली जबाबदारी. मुंबईकरांच्या कररूपी पैशांची बचत करणे ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचंही गगराणींनी म्हटलंय. वायफळ खर्चावरती नियंत्रण ठेवणं ही गरज बनली असल्याचंही ते आवर्जून म्हणाले. यासोबतच कोणताही ढिसाळ कारभार खपवून घेतला जाणार नाही. अभियंत्यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे. विकास कामं दर्जेदार, ठरवलेल्या वेळेत आणि मंजूर झालेल्या अंदाजपत्रकानुसारच झाली पाहिजेत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. bhushan gagrani यांनी दाखवलेल्या कठोर भूमिकेमुळे मनपा अभियंत्यांमध्ये स्पष्ट संदेश गेलाय, पण आता प्रशासकीय पातळीवर त्याचे परिणाम दिसून येतात का हे पाहावं लागेल.